टीव्हीकडे पाहतात किंवा स्वतःचे प्रत्येकाचे मोबाईल हातात घेऊन सगळेजण बसलेले असतात. एकमेकाचा संवाद हरवत निघाला आहे. आणि अशा वेळेला आपण समोर खाणारी जी भाकरी आहे, जे ताटातलं अन्न आहे, ते अन्न सुद्धा चवीने खाणार की नाही एवढी अवस्था आता वाईट झाली. त्यामुळे मुलांना एक विनंती आहे की तुमच्या घरामध्ये तुम्ही गेल्यानंतर पप्पा मम्मी असतील, तुम्ही असाल, तुम्ही सर्वांनी मिळून ठरवायचं की आपण किमान जेवताना आपल्या प्रत्येकाच्या हातात मोबाईल नसले पाहिजेत. काही जण टीव्ही बघतात आणि टीव्ही बघत बघतच आपलं भोजन सुरू असतं. काही जण मोबाईलवर काही वेगवेगळे चॅटिंग करत असतात, काही पिक्चर बघत असतात आणि जेवत असतात, पण त्या जेवणातली चव आपण घेत नसतो. त्यामुळे जेवण केलेलं ते पचन होईल की नाही याची गॅरंटी सांगता येत नाही. मित्रांनो, अशा बऱ्याच दुखणं आपल्याला पाहायला मिळतं आणि अशा वेळेला हा मोबाईल आपल्याला फायद्याचा की तोट्याचा यावर फार मोठं तर्कवितर्क केले जातात. काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की एखाद्या घरामध्ये मी बघतोय की आई वडील असतात, पण ते आजोबाला बघत नाहीत, आजीला बघत नाहीत. मग काहींच्या कुटुंबामधल्या हे आजी आणि आई वृद्धाश्रममध्ये जातात आणि वृद्धाश्रममध्ये गेल्यानंतर तिथून फोन करण्याचा प्रयत्न करतात, नातूचा संपर्क करण्याचा प्रयत्न करतात, नातीशी बोलण्याचा संपर्क करतात. त्यांचे व्याकुळ मन त्यांना सांगत असतं की माझा जोडलेला हा परिवार, मी ज्या कुटुंबामधली एक आजी म्हणून असेल, मी आई म्हणून असेल, मी बाबा म्हणून असेल, पण आज वृद्धाश्रममध्ये आहे आणि तिची ती तळमळ असते की माझ्या नातवानं किमान मला आजी म्हणून बोलवावं, बाबा म्हणून बोलवावं, ही तळमळ असते. आणि अशा वेळेला कुटुंबाची ही नाती जपताना काही मुलं असतील, काही मुली असतील घरात, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर असा हट्ट धरला, पप्पा मम्मी घरातले माझे बाबा असतील, आजी असतील, आजी असेल, आजा असेल, ही घरात राहिली पाहिजेत, नाहीतर मी जेवण घेणार नाही, मी जेवणार नाही, ही भूमिका घेतला तर वृद्धाश्रममध्ये जाणारी आजी असेल, बाबा असेल, ते घरात थांबतील आणि मग कुटुंब पद्धतीमध्ये खऱ्या अर्थाने तुम्हाला नात्यातली आजी भेटेल, नात्यातला बाबा भेटेल, ही कळकळीची विनंती आहे. कारण मुलंच हट्टवादी असतात, बालहट्टी असतात आणि ती पप्पा मम्मी यांच्या प्रेमात असतात. आणि अशा वेळेला जर मुलांनी म्हटलं की बाबा मम्मी पप्पा आमच्या बाबा असतील, आजी असेल, ही आम्हाला घरात राहिली पाहिजे, त्या घरात असल्या तरच आम्ही भोजन करणार आहोत, तरच मी जेवणार आहे, असा जर तुम्ही हट्ट धरला तर कुटुंबाची नाती सुद्धा घट्ट होण्यासाठी तुमची खऱ्या अर्थानं मदत होत असते. अशा वेळेला या मुलांच्या कामगिरीला सुद्धा आता काही काही जण म्हणतात की लहान मुलं आता मोबाईल घेतल्याशिवाय हट्ट करतायत की हातात मोबाईल पाहिजे आणि महागडा मोबाईल घ्यायचा म्हटलं तर आज आई वडिलांना जमत नाही.
गरीब परिस्थिती असते, राबराब राबत असतात, कुणाचे वडील शेतकरी आहेत, कुणाचे नोकरदार आहेत, पण त्या पद्धतीने कष्ट घेत असताना महागडे मोबाईल मुलांच्या हातात दिल्यानंतर मुलांच्या जीवनावर होणारा परिणाम याची चिंता पालक करत असतात. आणि अशा वेळेला आपण पालकांना सुद्धा पालकांच्याकडे, आई वडिलांच्याकडे हट्ट करू नका. तुमच्या जीवनामध्ये जेव्हा तुम्ही मोठे व्हाल, शिक्षण घेऊन मोठे व्हाल, तेव्हा तुम्हाला कळेल की या मोबाईलचे परिणाम काय आहेत. कारण तुम्ही अजून शालेय विद्यार्थी दशेत आहात, तुम्हाला त्याचे चांगले जेवढे परिणाम आहेत तेवढे वाईट परिणाम मोबाईलमध्ये असतात. हे तुमच्याकडे मोबाईल चांगल्यासाठी येतात तर काही वेळा अपघात घडू शकतात, त्यासाठी आई वडील काळजी करत असतात. म्हणून तुमचा मोबाईल देण्यासाठी हट्ट जरा विद्यार्थ्यांनी सोडला पाहिजे, यासाठी कळकळीची मी विनंती करतो. केवळ कुटुंब म्हणजे चार भिंतीत रमणारी ही नाती नाही, तर एक भावनांचं मंदिर असतं आणि या अशा मंदिरामध्ये, या नात्यामध्ये आपण खऱ्या अर्थानं कुटुंब जोडण्याचं काम चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी असणारे विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील करू शकतील असा मला विश्वास आहे. या उदगाव टेक्निकल हायस्कूलमध्ये खऱ्या अर्थानं शिक्षक विद्यार्थी भावी पिढी घडवण्याचं काम करतात आणि त्या विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवण्याचा प्रयत्न सुरू असतो. अशा वेळेला विद्यार्थी सुद्धा गुणवत्ता यादीत चमकत असताना खऱ्या अर्थाने शाळेच्या शिक्षकांनी घेतलेले कष्ट आहेत. आज तुम्हाला आई वडील असतील, गुरुजन असतील, या सर्वांचा तुम्ही आदर केला पाहिजे, त्यांची आज्ञा पाळला पाहिजे, ही भूमिका तुम्ही घेतली पाहिजे. काही वेळा मी तुम्हाला सांगतो, एक दुःखाचा प्रसंग आहे, तुम्हाला वाईट वाटेल विद्यार्थ्यांना. पंचायत समितीच्या एका प्रांगणामध्ये, शिरोळ पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये, शिरोळ पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये इयत्ता तिसरीतला एक विद्यार्थी शिरोळ तालुक्याच्या पूर्व भागातल्या गावातून आला होता आणि तो शिक्षणाधिकाऱ्यांना म्हणाला, बाळ मराठी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये एक वर्ष गॅप टाकून पाचवीच्या शाळेत प्रवेश घेता येत नाही, पण तू शाळा काय सोडालास? इयत्ता तिसरी पास झालेला विद्यार्थी रडत होता. हातातली पिशवी काढली त्यांनी, पिशवीतला एक सर्टिफिकेट काढला, तिसरी पास झालेला दाखला दाखवला, त्याचबरोबर क्रीडा स्पोर्ट्समध्ये आलेला नंबरचा ट्रॉफी दाखवली आणि तो रडत रडत शिक्षणाधिकाऱ्यांना म्हणाला की सर, माझी परिस्थिती गरिबीची आहे, माझे वडील व्यसनी आहेत, दारुडे आहेत, माझी आई गरीब आहे आणि माझी आई गरिबीसाठी वीटभट्टीच्या कामाला जाते, मोलमजुरी करते आणि वीटभट्टीच्या कामाला जाऊन तिने ॲडव्हान्स घेतलेले पैसे फेटायला तयार नाहीत. हे पैसे फेडण्यासाठी मी माझ्या आईच्या सोबत, मी आईसोबत कामाला जाणार आहे, वीटभट्टीवर कामाला जाणार आहे आणि एक वर्ष आईचे पैसे फेडलेलं फेडून झाल्यावर मी पुन्हा शाळेला येणार आहे. त्यामुळे इयत्ता तिसरीतनं एक वर्ष गॅप टाकून पाचवीत घेता काय?
इयत्ता तिसरीतलं पोरग शिक्षणाधिकाऱ्यासमोर सांगतंय, आपल्या घरातलं दुःख, गरिबी सांगतंय, परिस्थिती सांगतंय. माझ्यासारख्या पत्रकाराला वेदना झाल्या, मी तिची बातमी लावली आणि बातमी प्रसिद्ध झाल्यावर ती एका संस्थेनं, अरिहंत झैन फाउंडेशन कोल्हापूरला एक संस्था आहे, त्या संस्थेने त्या बातमीची दखल घेतली आणि मग त्याच्या आईची परिस्थिती जी असणारी दवाखान्याचा खर्च असेल, त्याला लागणारी काही वस्तू असतील, साहित्य असेल, पैसे असेल, हे सगळी मदत त्यावेळेला त्या मुलाला दिली आणि मग मुलगा तो पुन्हा शाळेला जाऊ लागला. अशी व्यवस्था आपण काही ठिकाणी पाहत असतो. आम्ही पत्रकार म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून हे सगळं बघत असताना दृश्य समाजात संवेदनाहीन, संवेदना जाणीव करण्याचे काम आता अलीकडच्या काळात होण्याची गरज आहे, असं या ठिकाणी मला आवर्जून सांगावं लागतं. काय काय वेळाला घरातले ही सगळे दुःख बघून मला वाटतं काहींच्या घरात व्यसनी माणसं आहेत, पप्पा व्यसनी आहेत, तुम्ही सांगा लहान मुलांनो, चिंता करू नका, आमच्या शाळेत सांगितलंय, गुरुजींनी सांगितलंय की व्यसनमुक्त कुटुंब राहिलं पाहिजे. आपल्या घरात जर व्यसन असेल, वडील व्यसनी असतील आणि जर व्यसनामुळं आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल तर अशा वेळेला सरांचा निरोप सांगा की सरांनी सांगितलंय, आमच्या व्याख्यानामध्ये, आमच्या कार्यक्रमात सांगितलंय, कुटुंब जर सक्षम करायचं असेल, प्रगती साधायची असेल तर आपल्याला हे व्यसन सुटलं पाहिजे. अशाच एका व्यसनासंदर्भातलं एक छोटंसं एक दोन वाक्यातलं गीत आहे, ते मी तुम्हाला सांगतो. आ आ आ अरे अरे मानसा सांभाळ तू जरा, अरे अरे मानसा सांभाळ तू जरा, करू नको अशी मजा, होईल तुला सजा, तुझ्या अनमोल जीवनाला ए चटक चटक व्यसनाची लागली रे तुला, चटक चटक तंद्रीला जागा हो जरा, पोरा बाळासाठी जरा जपरे जीवाला, करू नको पापा असे लागल मनाला, लागल जीवाला, लागल मनाला, लागल जीवाला, लागल मनाला, लागल जीवाला. तर या गीतातून एवढंच मला सांगायचं आहे की घरामध्ये आपण व्यसनमुक्त जसं कुटुंब चांगल्या पद्धतीने राहील यासाठी आपण खास करून मुलांनी हट्ट धरावा. एखादे पालक करत असतील व्यसन तर सांगा, पप्पा हे तुम्ही व्यसन सोडलं पाहिजे, आणि मुलांचं ते वाक्य पालकांच्यावर परिणामकारक होऊ शकतं, एवढंच या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी खास करून या शाळेनं एक चांगल्या पद्धतीनं या कार्यक्रमाचं नियोजन करून मला व्याख्यानाला संधी दिली, पण इथं आल्यानंतर मला असं वाटलं की आपण सर्वांनी हे सगळं विचार घेत असताना मला माहीत आहे तुमच्यातली कुजबूज लक्षात येते, पण हे विचार सांगत असताना आपल्यातले काही कलेक्टर होतील, इंजिनियर होतील, डॉक्टर होतील, वैमानिक होतील, पण या शाळेचा विसर कुणालाही पडू नये. शिक्षक असतील, पालक असतील, माती असेल, गाव असेल, संस्कृती असेल, या सर्वांची जपणूक करून आपण चांगल्या या छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारातून, वाचनातून विचारांचा जागर करावा ही कळकळीची विनंती करतो. आणि जाता जाता सर्वांना एक विनंती करणार आहे की या ज्ञान मंदिरात शिक्षण घेऊन स्वप्नांना बळ देत असताना एक जाता जाता एक संदेश म्हणून मी सर्वांना सांगतोय, आपण आई वडिलांचा आदर ठेवा, गुरुजनांचा आदर ठेवा, शिक्षणाची शिदोरी आयुष्यभर जपा, जीवनामध्ये संयम, शिस्त आणि एक चांगल्या पद्धतीनं आपण भारतीय नागरिक म्हणून घडूया अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता एक मी म्हणेन त्या पाठीमागे तुम्ही एवढंच म्हणायचं आहे, लय भारी माझी आई. मी म्हणेन तुम्ही म्हणायचं लय भारी माझे बाबा, लय भारी. मी म्हणेन त्यावर तुम्ही म्हणायचं आहे माझी आई. जोरात जोरात जोरात. हा, माझी आई. आवाज येत नाही, आवाज कसा जोरात पाहिजे. हा, माझी आई, माझे बाबा, माझी आई, माझी आई. लई भारी फक्त म्हणा. हा, माझी आई, माझे बाबा, माझे कुटुंब, माझे गाव. धन्यवाद. असंच आपण या ठिकाणी भेटत राहूया, विचारांचा संवाद करूया. पण जाता जाता सर्वांच्या या विचाराच्या संवादातून, आपल्या झालेल्या चर्चेतून बरंचसं प्रबोधन करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला. पण पोरांची चुळबुळ पाहिल्यानंतर मला असं वाटलं, मी या ठिकाणी माझी ओळख करून देत असताना सिने अभिनेता, पत्रकार, कलाकार अशी ओळख या ठिकाणी करून दिली. तुम्ही म्हणाल की नेमकं हे काय करतात, तर आपण बऱ्याच चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. उदगावसारख्या ऑर्केस्ट्रामध्ये सुद्धा मी काम केलेलं आहे. गेली 35 वर्षे पत्रकार म्हणून काम करतोय. पण जाता जाता एवढं सांगतो की असंच एक व्याख्यान सुरू होतं आणि मला इथं आल्यानंतर असं वाटालं की इथं व्याख्यान सुरू आहे, तर असाच किस्सा एका ठिकाणी घडला होता. व्याख्यान सुरू झालं होतं आणि एक माणूस समोरनं आला, श्रोते सगळे ऐकत होते, विचारपीठा मान्यवर होते आणि त्यामधून एक व्यक्ती उठली आणि हातात दांडकं घेऊन समोर आली. समोर आल्यावर तो वक्ता घाबरला.
तो म्हणाला, श्रोते सगळे हळूहळू निघून निघालेत, चाललेत आणि हा दांडकं घेऊन आलाय, त्यामुळे तो घाबरला होता. तो गडबडीत म्हणाला की साहेब काय झालं? तो म्हटला काय नाही हो, तुमचं चालू द्या, फक्त तुम्हाला कोण आणलं त्याचा शोध काढालोय म्हटला. तसं काय शोध इथे काढण्याची काय गरज नाही, येणार नाही वेळ, एवढं सांगतो. पण जाता जाता एक मुलांना हसवण्यासाठी आणि मुलींना आवडीचा विषय म्हणजे उखाण्यांचा या ठिकाणी दोन ॲटम सादर करणार आहे. मी थांबणार आहे. धन्यवाद. कसं आहे तुम्हाला माहिती आहे, लग्न म्हटलं की जेवणाचा बेत असतोय, माहिती आहे ना? मस्तपैकी जाऊन जेवायचं, काय ओळखत नाही कोण आहे का आहे कुठला पाहुणा आहे काय ओळखत नाही, जाऊन जेवायचं. असंच एका ठिकाणी गेलो होतो आणि मग अहो कसं आहे, मुलाकडली म्हणतात बहुतेक मुलगीकडनं आलाय वाटतं आणि मुलगीकडली म्हणतात बहुतेक मुलग्याकडनं आलाय वाटतं, त्यामुळे काय ओळखत नाही. मी जातो बिंदास जेवतो. आणि असंच एका लग्न समारंभात जेवत होतो, जेवणाचा कार्यक्रम संपला, तेवढ्यात त्या घोळक्यामधल्या एका आजीनं मला ओळखली, तुम्ही इकडे कसं काय म्हटली. अरे बाबा म्हटलं, हे आता उत्तर काय द्यायचं. तर त्या महिलांच्यातल्या कुजबुजीमध्ये ती आजी पुन्हा दंग झाली आणि उखाण्यांचा कार्यक्रम सुरू होता. एक महिला दुसऱ्या महिलेला नाव घे म्हणत होती, उखाण्यांचा कार्यक्रम. दुसरी महिला तिसरीला म्हणाली नाव घे, आणि त्या उखाण्यांच्या कार्यक्रमामध्ये महिला नाव घेत होत्या. ऐका, केळीचं पान चुरचुर फाटते, केळीचं पान चुरचुर फाटते, चंदू पैलवानाचं नाव घ्यायला कसं तरीच वाटतंय. महिलेनं नाव घेतल्यावर लगेच दुसऱ्या महिला उठल्या आणि त्या म्हणाल्या तुम्ही घ्या तुम्ही घ्या. त्यातली एक महिला कडक स्वभावाची होती, ती पुढं आली आणि म्हणाली मी काय घाबरते, पदर खोचला आणि ती नाव घेतलं. ऐका, रोज बदलतोय मंत्री, रोज बदलतोय कायदा, रोज बदलतोय मंत्री, रोज बदलतोय कायदा, माझ्या नवऱ्याचं नाव ऐकून तुला काय ग फायदा. या उखाण्याच्या कार्यक्रमामध्ये हे सुरू सुरू होतं. तेवढ्यात एक 80 वर्षाची आजीबाई तिथं होती. सगळ्या आजी म्हणाल्या, महिला म्हणाल्या, आजी नाव घ्या नाव घ्या. आणि त्या बिचारीने नाव घेतलं. ऐका, महादेवाच्या देवळात चालली होती आरती, महादेवाच्या देवळात चालली होती आरती, माझं म्हातारं गेलं खालती आणि मी राहिलो वरती.
हा सगळा उखाण्यांचा कार्यक्रम. आणि दुसरा आयटम आपल्यासमोर सादर करतोय ते म्हणजे मी आणि माझा मित्र एकदा सांगली कोल्हापूर रोडवरल्या मनोरुग्ण, आपण त्याला कृपा मी खुळ्यांचं हॉस्पिटल म्हणतो, कोणी मनोरुग्ण म्हणतं, तर मनोरुग्ण हॉस्पिटलमध्ये मी गेलो होतो. आणि माझ्या मित्रांना मला म्हटलं की चल आज मनोरुग्ण नेमके कसं असतात आपण बघूया. आणि त्या हॉस्पिटलमध्ये आम्ही दोघं प्रवेश केला. प्रवेश केल्या केल्या एका कोपऱ्यामध्ये 25 वर्षाचं तरणबांड पोरग माझ्याकडे एक टाक बघत होतं आणि हसत होतं. मी घाबरलो, खुळ्यांचं हॉस्पिटल आहे, मनोरुग्ण आहे, 25 वर्षाचं तरणबांड पोरग मला बघतंय आणि हसतंय आणि मला गाणं कसं म्हणतंय मला बघून, तुक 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 तारा, तुक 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 तारा, मला तुम्ही मिठी मारा. हे काय खरं नाव म्हटलं, खुळ्यांचं हॉस्पिटल आहे. आपण बाहेर पडलो. बाहेर पडलो एवढ्यात एक आजी होती, 80 वर्षाची आजी, केस सोडलेले, तोंडात एकच दात, काळी मिट्ट. आणि ती आजी माझ्याकडे बघून हसाली, किंचाळाली, वरडाली आणि म्हणाली, गाणं काय? अगं मैतरणी नो या बयानो या ग तुम्ही या ग या, अगं मैतरणी नो या बयानो या ग तुम्ही या ग या, उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला चिक्कुल लावा. चिक्कुल लावा म्हटलं, मी काय खरं नाव म्हटलं. तिथून जे धूम टोकली ते थेट दत्त कारखान्यावर आलो. कारखान्यावर येऊच नका, सिने अभिनेते तळवलकर साहेब, अभिनेते त्यावेळेला मला भेटले आणि अभिनेते साहेबांना नमस्कार केला. साहेब म्हटलं, सहज गमतीने विचारलं, साहेब, अभिनेते तळवलकर साहेबांना विचारलं की साहेब तुमचं टक्कल एवढं पडलंय, त्याचा काय अवघड आहे सगळं. अरे बाबा म्हटले, टक्कलचा फायदा आहे आणि तोटा पण आहे म्हटले. मी म्हटलं टक्कलचा फायदा आणि तोटा? तर होय होय म्हटले, टक्कलचा फायदा काय? जर बायको चिडली तिला डोक्यावर बसवतो, घसरगुंडी होऊन खाली पडते म्हटले. मी म्हटलं तोटा काय? तोटा? अरे सकाळी उठलो, तोंड धुवालो की नेमकं कुठं पडे तोंड धुवायचं काय कळतच नाही म्हटले. धन्यवाद. असंच तुम्ही हसत राहा, तुमचे चेहरे आनंदी राहावेत एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.